नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q combine C November दोन हजार बावीस. इन्सुलिन रक्तातील साखरेचे प्रमाण कसे कमी करते? ए रक्तातील साखर शोषून घेऊन, बी ग्लायकोजन तयार करून, सी प्रथिन संश्लेषण करून, डी चरबीची साठवण करून. पर्यायी उत्तरे: एक ए आणि बी, दोन बी आणि डी, तीन ए आणि सी, चार ए बी सी आणि डी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार ए बी सी आणि डी. पुढील P Y Q combine C दोन हजार एकवीस. शरीरातील रक्तामध्ये पाण्याचा अंश सामान्यतः आढळणाऱ्या पातळीपेक्षा कमी झाल्यास रिकामी जागा संप्रेरक स्त्रवला जातो. एक क्रिएटिनिन, दोन रेनिन, तीन व्हिसोप्रेसिन, चार अँजिओटेन्सिन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन व्हॅसोप्रेसिन. पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा. ब्रुनर्स ग्रंथी यामध्ये आढळतात. एक पक्वाशयाच्या सबम्युकोसा, दोन पोटाच्या सबम्युकोसा, तीन अन्ननलिकेच्या म्युकोसा, चार इलियमची म्युकोसा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक पक्वाशयाच्या सबम्युकोसा. पुढील P Y Q combine B दोन हजार सतरा. पित्त हे रिकाम्या जागा अवयवात तयार होते. एक मूत्रपिंड, दोन लाळ ग्रंथी, तीन यकृत, चार फुफ्फुस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन यकृत. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये करण्यासाठी कोणते संप्रेरक एन्झाईम वापरतात? एक इन्व्हर्टेज, दोन माल्टेज, तीन डायस्टेज, चार झायमेज. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार झायमेज. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.